महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नांदेड दक्षिण मतदारसंघातील धनेगाव येथे मनोहर पाटील शिंदे यांनी एका भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे, ही खरंच कौतुकास्पद बाब आहे. रक्तदान हे एक महान सामाजिक कार्य आहे, जे अनेकांचे प्राण वाचवते, वाढदिवसासारख्या विशेष प्रसंगी अशा विधायक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे, निश्चितच hi बाब प्रेरणादायी आहे, या शिबिरामुळे गरजू रुग्णांना मोठा आधार मिळेल. या शिबिराचे आयोजक मनोहर पाटील शिंदे यांनी सर्व रक्तदात्यांचे अभिनंदन केले. या बातमीचा आढावा आमचे मुख्य संपादक भारत वानरे यांनी घेतला आहे. आपल्या न्यूज चॅनल वरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आपण जो रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला आहे, त्या निमित्तानं आपण काय सांगणार आहात?
भारताचे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आज जन्मदिवस असल्यामुळं या दक्षिण मंडळ अध्यक्षांनी आणि सर्व आमच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी कुठेही कटआउट न लावता, बॅनर न लावता हे लोकांच्या सेवेकरता देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व महाराष्ट्रात सूचना दिलेल्या आहेत की रक्तदान शिबिर असेल, झाडं लावण्याचा कार्यक्रम असेल, याला महत्त्व जास्त द्या. गोरगरीब लोकायला या अनेक डोनेट करणारे आमचे गावचे मुलं आहेत, त्यांच्या डोनेटमधून काही लोक गोरगरीब लोकायला फायदा होईल या अनुषंगाने देवाभाऊने सर्व कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीच्या सूचना केलेल्या आहेत आणि त्या सूचनेचं आम्ही कटोबंदीनं पालन करून आमचे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांच्या आदेशावर नांदेड जिल्ह्यामध्ये सर्व मंडळ अध्यक्षांनी हे उपक्रम, रक्तदान शिबिर, रक्त देण्याचं हे सर्व मंडळ अध्यक्षांना जबाबदारी दिलेली आहे आणि सगळ्यांनी पुढाकार घेऊन आम्ही त्याच्या पाठीशी राहून आम्ही स्वतः त्यांना मदत करून गावचे सर्व डोनर असतील यांना आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यात या डोनरच्या याला सर्वांना प्रमाणपत्र अमरभाऊच्या हाताने मिळणार आहे. या आपल्या कुटुंबात, नातेवाईकात कधी बी यायला गरज पडली तर यायच्या कार्डावर यायला कुठे बी ब्लडची बॅग मिळेल अशी मी या डोनरकडून अपेक्षा करतो. आणि आज देवाभाऊचा वाढदिवस, 55 वाढदिवसाच्या निमित्तानं सर्व आमच्या वाजेगाव सर्कल दक्षिण मंडळातर्फे मनापासून कोटी कोटी शुभेच्छा देतो.
माजी जिल्हा परिषद सदस्य, बहिरामपूर सर्कल. आज आम्ही येथे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या ह्या मंडळातर्फे मंडळाध्यक्ष आमचे शिंदे पाटील, तसेच इथं नांदेड दक्षिण विभागातील बहिरामपूर सर्कल असेल, वाजेगाव सर्कल असेल, धनेगाव सर्कल असेल, येथील सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या मदतीनं आज इथं एक भव्य दिव्य रक्तदान शिबिर आम्ही इथं आयोजन कार्यक्रम केला आहे. आम्हाला महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टी यांच्याकडून आदेश होता की फुल तुरे बॅनर हे नाही करता की एक चांगला उपक्रम ब्लड बँकेचा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये डोनर आणून ब्लड डोनेट करावं आणि आम्हाला जास्तीत जास्त जे बी गोरगरीब आहेत त्यांना त्या ब्लड मार्फत त्यांना जे बी आरोग्याविषयी समस्या येतात, त्या टाईमला ब्लड भेटत नाही, त्यांना ही सोय झाली पाहिजे असं सर्वांनी ठरवलेलं आहे. त्या अनुषंगाने आम्ही काटेकोर पालन करून आमच्या जिल्ह्यातील आमचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण साहेब, अमरभाऊ असतील, सर्व भाजपाचे पदाधिकारी असतात, यांचं सर्वांचं सूचनेचं पालन करून आम्ही तो एक भव्य दिव्य आज कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमानिमित्त आम्ही आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊ यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि सर्व डोनरला पण रक्तदान केल्याबद्दल त्यांना पण
आम्ही आमच्या मंडळातर्फे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मंडळाच्या असणाऱ्या आमच्या नांदेड जिल्ह्याचे महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर यांच्या मार्गदर्शनात आणि आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे तसेच गंगाप्रसादजी काकडे यांच्या माध्यमातून असणाऱ्या आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मिळून या ठिकाणी ब्लड डोनेशन रक्तदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. आणि देवेंद्र भाऊला सुद्धा वाढदिवसानिमित्त शुभेच्छा. जय हिंद.